Hello friends, welcome to my channel my simple recipes. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याच्या भाजीची रेसिपी. तुम्ही अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. इथे मी भाजीसाठी 2 बटाटे घेतलेले आहे, ते कट करून घेऊयात. कट केलेले बटाटे पाण्यात घालून शिजवून घेऊयात. कट करून शिजवल्यामुळे बटाटे पटकन शिजतात. बटाटा शिजेपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला ते बनवून घेऊयात. 5-6 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. 15 मिनिटांनी हे बटाटे शिजलेले आहेत. हे परत एकदा धुवून सोलून घेऊयात. बटाटे अजून थोडे कट करून घेऊयात. बटाट्यामध्ये बारीक केलेला मसाला घालूयात. आवडीनुसार मीठ, पाव चमचा हळद. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाला बटाट्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि फोडणीसाठी तयारी करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. त्यात अर्धा चमचा जिरे आणि एक कट केलेला कांदा घातले आहे. 1 मिनिटासाठी हे कांदा परतून घेऊयात. त्यात थोडंसं कोथिंबीर घालून परतून घेऊया. बारीक कट केलेला एक टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून झाले की त्यामध्ये आवडीनुसार तिखट घालूयात. 1 टीस्पून काळा मसाला, हे पण थोड्या वेळासाठी परतून घेऊयात. आता यात बटाटे घालूयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 2 कप पाणी घालून ही भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेऊयात. भाजी 3 मिनिटांसाठी उकळून घेतलेली आहे. अशा प्रकारे बटाट्याची भाजी तयार आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.